पद्मश्री पुरस्कार प्राप्त झालेले श्री चैत्राम पवार यांचा जाहीर नागरी सत्कार. सविस्तर वृत्त. दिल्लीत श्री चैत्राम पवार यांना पद्मश्री पुरस्कार जाहीर झाल्यानंतर पिंपळनेर पंचक्रोशीत आनंदाचे वातावरण पसरले होते. अशात पिंपळनेर तालुका पत्रकार संघातर्फे तर चैत्राम भाऊ पवार यांचे सटाणा रोड पिंपळनेर येथे आगमन होताच फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. यावेळी श्री चैत्राम पवार यांचे शाल श्रीफळ देऊन स्वागत सत्कार करण्यात आला. यावेळी त्यांच्यासोबत डॉक्टर मनीष सूर्यवंशी उपस्थित होते. यावेळी संघटनेचे अध्यक्ष सुभाष जगताप, भिलाजी जिरे, विशाल गांगुर्डे, प्राध्यापक शिवप्रसाद शेवाडे, प्राध्यापक SD Patil, Anil Borade, Deepak Bode, Chandrakant Gharte, Bharat Bagul, Marathe sir, Ambadas Benuskar, Vishal Benuskar, Shakib Sayyad, Rafiq Shaikh यांच्यासह भाजपचे कार्यकर्ते प्रमोद गांगुर्डे, डॉक्टर राजेंद्र पगारे, माधव पवार, तुकाराम बहिरम, शिरीष बिरारी, सौ सुवर्णा आजगे, इंजिनियर विजय नंदन, नैना कोठावदे, बेनुसकर सर, PS Patil, Chandrashekhar Baviskar, Ravindra Bhavsar, Aba Pagare यांच्यासह पिंपळनेरकर नागरिकांनी स्वागत केले. त्यानंतर चैत्राम पवार यांच्या बारीपाडा गावात जंगी आगमन झाले. घरोघरी गुढी उभारून जंगी स्वागत करण्यात आले. गावाच्या प्रवेशद्वारापासून महिला, पुरुष, लहान मुले यांनी डब तुतारीच्या तालावर ठेका धरत चैत्राम भाऊंना गावात आणून सर्वांनी ओवाळून औक्षण केले. त्यांचा बारीपाडा गावातील सभागृहात स्वागत समारंभ आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाचे प्रास्ताविक व सूत्रसंचालन ज्येष्ठ पत्रकार सुभाष जगताप यांनी केले. त्यानंतर बारीपाडा ग्रामविकास समिती, महिला बचत गट, कन्हैयालाल बहुउद्देशीय संस्था रोहड, मापल गाव, मांजरी, मोहगाव, चावडीपाडा येथील सरपंच सदस्य यांनी सत्कार केला. यावेळी व्यासपीठावर सौ विमलताई चैत्राम पवार, संगीता चौरे, मोतीराम पवार, बाबूराव पवार, सोमनाथ चौरे, अनिल पवार, इंजिनियर रोहिदास गांगुर्डे, डॉक्टर मनीष सूर्यवंशी, साहेबराव पवार, विश्वास अहिरे, देवराव पवार, संपत ठाकरे, सुरेश चौरे, गुलाब पाटील उपस्थित होते. यावेळी श्री चैत्राम पवार भाऊक होत त्यांनी केलेल्या गावासाठी संघर्षाची व्यथा मांडली. शेवटी आभार देवराम पवार यांनी मानले. ब्युरो रिपोर्ट पिंपळनेर, सहसंपादक अनिल बोराडे.
सगळ्यांना नमस्कार. आम्ही इथं जे बारीपाड्यात जे काम सुरू केलं ते 5 बिंदूवर केलं: जंगल, जल, जमीन, जन आणि पशुधन. पण याला कुठल्या दिशेनं न्यायचं ही दिशा नव्हती आणि दिशा देण्याचं काम वनवासी कल्याणाश्रमाने केलं आहे. वनवासी कल्याणाश्रमाच्या संपर्कातून असं लक्षात आलं की हे काम एका गावात न करता आपण अनेक गावांमध्ये करू शकतो का, आणि गावाच्या गाव याच्यात कसे सहभागी करतात, त्यासाठी जनजागृती करणं, त्या ठिकाणी वेगवेगळे प्रकल्प राबवणं आणि हे काम पुढे नेण्यासाठी कल्याणाश्रम सातत्याने प्रयत्न करते. पण ह्या 5 बिंदूंना जर सांभाळायचं म्हटलं तर आपल्या लोकांचा सहभाग हा अत्यंत आवश्यक आहे आणि लोकांचा सहभाग घेण्यासाठी सातत्याने संपर्क अशा माध्यमातून हे सगळं काम चाललेलं आहे. वनवासी कलाश्रमाच्या माध्यमातून ग्रामविकास प्रकल्पाची स्वतंत्र एक रचना लावून पूर्ण देशभरातले काही 6-7 राज्यांमध्ये ह्या कामाची सुरुवात झालेली आहे. आम्ही असं म्हणूया की हे काम करताना वेगवेगळ्या संस्था, संघटना आम्हाला भेटत गेल्यात आणि त्यांनी सत्कार पण मध्ये मध्ये करायचा प्रयत्न केला. यातनंच गावाला वेगळे पुरस्कार मिळाले. ते पहिला पुरस्कार आम्हाला जो मिळाला तो 2001मध्ये मिळाला.
आणि आज बरोबर 2025 म्हणजे आपले 25 वर्षे पूर्ण होत आहेत. पुरस्कार हे निमित्त आहे, काम करण्याची प्रेरणा मिळते. पण ज्यावेळेस पद्मभूषण घोषित झाला त्यावेळेस खूप आनंद झाला मनातनं आणि डोळ्यासमोर एक रील फिरले की हे कशामुळे घडलं, तर लक्षात आलं की वनवासी कल्याण आश्रमाचे हजारो कार्यकर्ते पूर्ण वेळ काम करतायत. त्याबरोबर आमचं गावासारखे गाव सहभागी आहेत, अन्य गावांमध्ये जे काम चालते गावातले गावकरी सहभागी आहेत आणि खानदेशामध्ये पर्यावरण विषयामध्ये काम करणाऱ्या वेगवेगळ्या संस्था, संघटना, व्यक्ती या सगळ्यांना या पुरस्काराचं आम्ही असं म्हणू की या सगळ्यांना अर्पण करून तो आम्ही स्वीकारणार आहोत. त्याचं वितरण अजून बाकी आहे, पण कल्याण आश्रमाच्या अथक प्रयत्नातनं आम्ही आज इथपर्यंत पोचलो आहे.